निफाडमध्ये शेतीपंप ग्राहकांचा वीज बिल भरण्याकडे कल पाहायला मिळतोय. उपकार्यकारी अभियंता निलेश नागरे यांनी केलेल्या आवाहनाला शेतकऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. गाजरवाडी येथे एका धार्मिक कार्यक्रमात निफाड उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता निलेश नागरे यांनी समस्त शेतीपंप ग्राहकांना केलेल्या आवाहनानंतर शेतीपंप ग्राहकांमध्ये वीज बिल भरण्याबाबत सकारात्मकता पाहायला मिळते. आपल्या ड्युटीच्या कालावधीनंतर छंद जोपासत त्यांनी धार्मिक कार्यक्रमातून शेतकऱ्यांना वीज बिल भरण्याबाबत आवाहन केलं. कृषी वीज धोरण दोन हजार वीस या योजनेचा वीस ते पंचवीस टक्के माफीचा कालावधी हा एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये शेतीपंप वीज बिल भरण्यासाठी चढाओढ निफाड उपविभागात सर्वत्र पाहायला मिळते. आतापर्यंत शेतीपंपाचे पंधरा लाख रुपये वीज बिलापोटी शेतकऱ्यांनी अदा केले. सदर मोहीम नाशिक परिमंडळाचे मुख्य अभियंता दीपक कुमठेकर, नाशिक मंडळ कार्यालयाचे अधीक्षक अभियंता ज्ञानदेव पडळकर, चांदवड विभागाचे कार्यकारी अभियंता केशव काळूमाळी यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड उपविभागामध्ये उपकार्यकारी अभियंता निलेश नागरे व त्यांच्या सर्व शाखा अभियंता पूजा वाळुंज, जितेंद्र बोरसे, गायत्री चव्हाण, आशा निरगुडे, पंकज पगारे, हेमंत शिनकर, स्वप्नील सवई, योगेश जाधव, जनमित्र लाईनमन चौधरी, शांतीलाल कुमावत, भोर क्षीरसागर, गोसावी पवार, आहेर सोनवणे, गावित गाटवे, शेख सोनवणे, हिरे, बिलिंग विभागातील पिंचन गायकवाड, मोरे हे सर्वजण राबवत आहेत. ग्राहकांचा सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी दिसून येतोय. वीज बिल भरण्यामध्ये आता शेतकऱ्यांची चढाओढ लागली. तरी समस्त शेतीपंप ग्राहकांनी सदर योजनेचा फायदा घ्यावा व आपली वीज बिल अदा करावी असं आवाहन उपकार्यकारी अभियंता निलेश नागरे यांनी सर्व शेतीपंप ग्राहकांना एका धार्मिक कार्यक्रमातून केलंय.
करत असता की आम्हाला सौर कृषी पंप पाहिजे, सौर कृषी कृषी पंपासाठी पाहिजे, तर त्यांच्यासाठी सुद्धा आता या नवीन याच्यानुसार ज्या ज्या नवीन विहिरी झालेल्या आहेत, ज्यांना कनेक्शनची गरज आहे, ज्यांना लाईन लाईन लागते, दोन पोल, तीन पोल, चार पोल अशा लाईन लागतात, तर त्यांना माझं मन मत आहे की त्यांनी अर्ज करा आणि या सौर कृषी पंपाचा सुद्धा लाभ घ्या. याच्यामध्ये सर्वसाधारण कॅटेगरीसाठी दहा टक्के फक्त आपला लाभार्थी हिस्सा आहे व नव्वद टक्के ही शासनाकडनं आपल्याला सबसिडी मिळणार आहे. तर ही सुद्धा खूप मोठी म्हणजे चांगली योजना आहे. तर याच्यात याच्यात सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा असं मला वाटतंय. परत अजून दुसरी आमची आत्ता लेटेस्ट जी योजना चालू आहे आर डी एस एस, या आर डी एस एस योजनेमध्ये जे वाड्या वस्त्या आहेत या वर्षानुवर्षे या कृषी फीडरवर होत्या, या याच्यामध्ये रात्री फक्त तीन तास आणि म्हणजे आठ आठ तास आपल्याला कृषी फीडर चालता, त्याच्यामध्ये थ्री फेज सप्लाय मिळतो व त्याच्यानंतर काही सिंगल फेजिंगमध्ये चालत नाही किंवा गट्टू असतात, ते डी ओ आपल्याला खूप शेतकऱ्यांना रात्री अपरात्री जावं लागतं, तो डी ओ अर्थ करा आणि परत त्याला एक फेजवर सप्लाय घ्या. परंतु या आर डी एस एस योजनेमध्ये सुद्धा फीडर सेपरेशनचे काम सुरू झालेले आहेत आणि अतिशय आनंदाची बाब असे म्हणावं लागेल की या योजनेचा शुभारंभ सुद्धा आपल्याच म्हणजे नांदूर मध्यमेश्वर विभागात सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे याच्या भविष्यात येणाऱ्या भविष्य काळात जे ग्राहक जे वाड्या वस्त्यांवर राहतात यांना स्वतंत्र फीडर म्हणजे सिंगल फेजिंग ट्रान्सफॉर्मर, सिंगल फेजिंगचा म्हणजे सबस्टेशनमध्ये आमचा एस डी टी लागणार, स्पेशल ट्रान्सफॉर्मर लागणार व त्याच्यामधून सिंगल फेज सप्लाय निघणार आणि त्याचा लाभ आपल्या ज्या वाड्या वस्त्यांवर जे घरगुती ग्राहक राहतात यांना त्याचा लाभ मिळणार आहे. हे सुद्धा तुम्हाला सर्वांना एक म्हणजे आनंदाची बाब राहील. परंतु मला म्हणावंसं अजून एक हे वाटतंय की एवढं सर्व शासनाच्या चांगल्या चांगल्या योजना येत आहे, एवढं सगळं शासन आपल्याला द्यायला तयार आहे आणि आपण एक थोडं वीज बिला जो वीज बिलाचा हे येतो, वीज बिल भरण्याला आपण खूप टाळाटाळ करत असतो. तर हे मला म्हणजे थोडंसं दुःख वाटतं की जे आपले शेतकरी बांधव आहेत अतिशय म्हणजे आता मी रस्त्याने आलो, अतिशय खूप मोठे मोठे घरं पाहिले, बंगले आहेत जे शहरामध्ये सुद्धा नाहीत असे बंगले पाहिले, परंतु वीज ज्या ज्यावेळेस आपण वीज वीज बिल भरण्याची जी वेळ येते त्यावेळेस आपण खूप मागे असतो. तर हे याच्यासाठी थोडंसं दुःखद वाटतं, कारण आपण जेवढे हे शासनाला पैसे देऊ वीज बिलाच्या मार्फत, हे पैसे सगळे एकत्र करून ते आपल्यालाच मिळत असतात. त्याच्यातून अशा नवीन नवीन योजना ते येत असतात, नवीन नवीन चांगले अतिशय म्हणजे शासन प्रत्येकाला मागे एक मागेल त्याला डीपी मिळत होती, तर या योजनांवर हा खर्च होत असतो आणि बाकीचा खर्च हा शासन सुद्धा आपल्याला देत असतो. तर एवढंच हे आहे आज.
Star twenty four fast न्यूजसाठी पुष्कर भन्साळी, निफाड तालुका प्रतिनिधी.